आज आपण या व्हिडिओमध्ये SBI बँकेच्या म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI bank ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. त्यामुळे देशभरातील कोट्यावधी लोकांची बँक खाती SBI बँकेत आहेत. तुमचे किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचे स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये खाते असेल तर ही माहिती जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक SBI ने देशातील आपल्या जवळपास 45 कोटी खातेदारांसाठी एक सूचना जारी केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया खातेधारकांच्या सुरक्षेसाठी वेळोवेळी सतर्कतेच्या सूचना जारी करते. खातेदारांच्या पैशांचे रक्षण करणे हा SBI बँकेचा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेदारांना सायबर गुन्हेगारी बाबत सावधानतेचा इशारा दिला आहे. खातेदारांना अनाधिकृत व्यवहारांची त्वरित तक्रार करावी असे बँकेने म्हटले आहे. यामध्ये उशीर झाल्यास तुमचे खूप मोठे नुकसान देखील होऊ शकते असे बँकेने म्हटले आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व खातेदारांना बनावट व फेक कॉल्स मेसेज बाबतीत एक अलर्ट जारी केला आहे व तसेच खातेदारांनी फेक नंबरवरून पाठवलेल्या कोणत्याही लिंकवर अजिबात क्लिक करू नये असेही सांगितले आहे. जर का तुम्हाला कोणत्याही अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि तुम्हाला KYC update करण्यास सांगितले गेले तर तुम्ही आपली वैयक्तिक किंवा बँक खात्यासंबंधित कोणतीही माहिती अजिबात देऊ नका, अन्यथा तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील केले जाऊ शकते. व तसेच SBIच्या ग्राहकांनी कोणत्याही संशयास्पद लिंकवर क्लिक करू नये. केवळ कॉलवरच नव्हे तर SMS, email इत्यादीवरील लिंक्स पासून सावध राहण्यास सांगितले आहे. तुमची जन्मतारीख, डेबिट कार्ड क्रमांक, internet banking user ID, password, debit card PIN, CVV आणि OTP कोणाशीही शेअर करू नका आणि त्याशिवाय मोबाईलमध्ये कोणतेही अनाधिकृत ॲप डाउनलोड करू नका व मोबाईलवर येणाऱ्या बनावट व फेक ऑफर्स पासून सावध राहा असे स्टेट बँकेने सांगितले आहे. आता SBI बँकेच्या सर्व खातेधारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. कोणत्याही बँकेत खाते उघडताना तुम्हाला दिलेल्या अर्जामध्ये वारसदार म्हणजे नॉमिनीची जागा देखील भरायची असते. बँकेत खाते उघडताना वारसदाराचे नाव आणि त्यासंबंधी संपूर्ण तपशील म्हणजे संपूर्ण माहिती भरणे हे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही कोणत्याही बँकेत खाते उघडले असाल तर त्यात नॉमिनी रजिस्टर असणे गरजेचे आहे. म्हणजे जर का खातेदाराचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर नॉमिनीला बँकेत जमा असलेली रक्कम मिळते. जर का नॉमिनीची नोंद केलेली नसेल तर आणि त्या खातेदाराचा मृत्यू झाला तर त्याच्या बँक खात्यात जमा केलेले पैसे काढण्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. खातेधारक आपल्या पालक, मुले, मुली, पती पत्नी किंवा भावंडांना देखील बँक खात्यासाठी वारसदार बनवू शकतात, म्हणजेच नॉमिनी म्हणून नोंद करू शकतात. यामुळे खातेदाराच्या मृत्यूनंतर खात्यात जमा सर्व पैसे नॉमिनीला सहजपणे मिळू शकतात. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हणजेच SBI बँकेने सर्व खातेदारांना नॉमिनी रजिस्टर करण्यासाठी ऑनलाईन पर्याय देखील उपलब्ध करून दिलेले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून म्हणजे Twitter हँडलवरून ट्विट करत याबाबतची माहिती आपल्या खातेधारकांना दिली आहे. त्यामुळे SBI खातेदार आता बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरून नॉमिनी रजिस्ट्रेशन करू शकतील. नॉमिनी म्हणून तुम्ही आई वडील, पती पत्नीसह आपल्या मुलांचेही नाव नोंदवू शकता. महत्वाचे म्हणजे तुम्ही एका खात्यात एकापेक्षा जास्त लोकांना नॉमिनी म्हणून ठेवू शकता. बँकेत खाते उघडताना, इन्शुरन्स पॉलिसी घेताना, शेअर बाजारात गुंतवणूक करताना, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक किंवा इतर कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करताना नॉमिनी म्हणजेच नामनिर्देशित व्यक्तींची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.